त्यांच्या सौंदर्याच्या आणि विद्येच्या देवतेला नमन करूया सरस्वती देवीला, नमन करूया सरस्वती देवीला. धन्यवाद सर. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकेतून, तसेच तुटलेली फुले सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक माननीय सौ सावंत मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचे
कराड, जिल्हा सातारा या विद्यालयामध्ये आज माननीय श्री आनंदराव रामचंद्र कोतुलकर सर यांचा सपत्नीक सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी आज या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे.
अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम मी सर्व शिक्षकांना या व्यासपीठावर बोलण्याची मला संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानते. काही माणसं ही वादळी असतात, काही माणसं ही वादळी असतात, तर काही माणसं आलेली वादळं स्वतःच्या शिरावर झेलून इतरांच्या आयुष्यातील दीप बनून आयुष्यभर तेवत राहतात.
आणि आजचे उत्सव मूर्ती म्हणजे ज्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत असे माननीय श्री कोतुलकर सर. आज या पवित्र आणि भावनिक क्षणी आपण निरोप देत आहोत, ज्यांनी आपली कार्यशक्ती, समर्पण आणि निष्ठेने आपल्या शाळेच्या पर्यायाने संस्थेच्या उन्नतीमध्ये अनमोल असे योगदान.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमात सत्कारमूर्ती माझे वडील, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, नातलग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज माझ्या वडिलांचा सेवापूर्तीचा सोहळा आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते व माझ्या मनोगताला सुरुवात करते. माझ्या वडिलांनी या संस्थेमध्ये जवळपास 32-33 वर्षे आपली सेवा बजावली. ही सेवा बजावत असताना त्यांनी अत्यंत यशस्वीपणे, प्रामाणिकपणे आणि खरं म्हणजे शिस्तीने पार पाडली.
व्यासपीठ, या शाळेचा स्टाफ, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आनंदराव कोतुलकर यांच्यावरती प्रेमाने यांच्याबद्दल प्रेम असणारे त्यांचे सर्व नातेवाईक, या ठिकाणी उपस्थित असलेले शाळेतील विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, खरंच की मगाशी शब्दुली जे बोललोय ते अक्षरशः खरं आहे. सरांचा स्वभाव म्हटलं तर फारच वेगळा आणि आगळा आहे.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी सह्यागिरी शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल आगाशिवनगर या माध्यमिक शाळेतील कर्तव्यदक्ष विद्यार्थीप्रिय शिक्षक आदरणीय कोतुलकर सर यांचा सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ मुंबई साऊथचे जॉईंट सेक्रेटरी आमचे मार्गदर्शक आदरणीय नवनाथ पानसकर सर, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे माजी सहसचिव प्रशासनातील आदरणीय करांडे साहेब. मध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता आलेल्या नाहीत त्या करण्यासाठी आपल्याला खूप वेळ असणार आहे आणि म्हणून आपल्या सेवानिवृत्तीच्या काळानंतर आपण आपल्या मित्रमंडळींसाठी, नातेवाईकांसाठी, सामाजिक बांधिलकीसाठी ज्या ज्या आपल्या काही अपूर्ण गोष्टी असतील त्यासाठी आपण वेळ द्यावा. आरोग्य आणि उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्यदायी जावो याच या ठिकाणी सह्यागिरी शिक्षण संस्थेच्या वतीनं मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि भावी वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सांगेन की ज्या आज मला आदरणीय साळुंके सरांच्यामुळे या शाळेमध्ये येता आलं. या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सावंत मॅडम यांनी देखील या कार्यक्रमाला निमंत्रित केलं की एखाद्या शिक्षकाचा ज्यावेळेला अशा प्रकारचा सन्मान होत असतो, सत्कार होत असतो, त्यावेळेला मी मागासपासून पाहत होतो की जे काही विद्यार्थी आहेत, ज्यावेळेला आदरणीय कोतुलकर सरांच्या कन्या या ठिकाणी बोलत होते त्यावेळी काही विद्यार्थी रडत होते. खरं तर मला वाटतं शिक्षकाची हीच खरी कमाई आहे की ज्यावेळेला आपला एक
पाहिलं तर भारतभूमी ही तपस्व्यांची तपोभूमी, कर्मवीरांची कर्मभूमी, नवरत्नांची खान आणि या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये अनेक असणारे महात्मे संत विभूती होऊन गेल्या. अशा भूमीमध्ये हा सत्कार सोहळा समारंभ कार्यक्रम होत आहे. खरं पाहिलं तर कोतुलकर सर आणि मी हे बऱ्याच वर्षापासून आम्ही एकत्र या ठिकाणी वाटचाल केलेली आहे जीवनाची. या जीवनाची वाटचालीमध्ये अनेक सुखदुःखाचे प्रसंग आम्ही वाटलेले आहेत आणि यामध्ये त्यांना असणारं जरी त्यांचं रूपवर्ण कडक दिसत असलं, अगदी कडे कलिंगडासारखं मोहिते सरांनी उदाहरण दिलं फणसाचं, पण मी देतो कलिंगडाचं. पिकलू कलिंगडू त्याची लाल लाल काया, पिकलू कलिंगडू त्याची लाल लाल काया, तशी सरांच्या पोटी मोठी अशी माया.
पानसकर साहेब, माझे गुरुवर्य करांडे सर, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे नातेवाईक, विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी आज सेवापूर्ती गणित, विज्ञान अशासारखे विषय मला शिकवावे लागले, कारण ते आपली जबाबदारी आहे. दुसरं त्या ठिकाणी सांगायचं म्हणजे 2006 साली माझी बदली जी आहे ती न्यू इंग्लिश स्कूल उमरकांचन या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या मुख्याध्यापिका सावंत मॅडम आणि तत्कालीन स्टाफ माझे गुरुवर्यच होते ते. Shewale sir, Sargar sir, Patil sir, Kale sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी जरी त्या शाळेचा विद्यार्थी नसलो तरी माझं गावच उमरकांचन होतं आणि उमरकांचनमध्ये असल्यामुळं त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यातूनच मी घडत गेलो आणि एक छोटासा शिक्षक म्हणून या ठिकाणी काम करू लागलो. 2006 ते 2022पर्यंत या ठिकाणी उमरकांचन या ठिकाणी सेवा केली. त्यानंतर विद्यार्थी संख्या ही कमी होत गेली, शिक्षकांची संख्याही कमी होत गेली. अनेक अडचणी आमच्यासमोर चालू केली. शिक्षक फक्त आम्ही तिघं होतो, दोघं शिक्षक होतो आणि इतर मग थोडीशी सहकारी जे आहेत ते लमसमोर होते. या ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी आम्हाला उभ्या राहिल्या. दुसऱ्या वर्षी मात्र विद्यार्थी संख्या 12वरून 60वर गेली आणि आज या ठिकाणी विद्यार्थी संख्या जी आहे ती 120वर विद्यार्थी संख्या या ठिकाणी गेलेली आहे. मी आणि माझा स्टाफ, त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका यांचं कार्य जे आहे त्या कार्यामुळं या ठिकाणी ही विद्यार्थी संख्या गेलेली आहे. या शाखेत काम करत असताना अनेक अडचणी आल्या. त्या अडचणी सोडवण्यासाठी संस्थेचे सचिव साळुंके सर यांनी खूप मेहनत घेतली आहे.
की कोण मोठा कोण छोटा असा कधीच प्रकार नसतो. खांद्याला खांद्या लावून आम्ही चालत असतो. परंतु आर्थिक अडचणी काय आहेत त्या कोतुलकर सरांनीच काय सगळ्यांनीच पाहिलेल्या आहेत.
कारण एक तारीख आली की मला तर खूप टेन्शन येतं, कारण या लोकांचे पगार करायचे कसे. परंतु सर, आपण खूप मोठं मन दाखवलं, कारण मी आज तागायत कोणाकडेही मला काहीतरी द्या, संस्थेला दिलंच पाहिजे, कधीच असा अहंकार केला नाही आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी लाख मोलाची ही देणगी दिलेली आहे. निश्चितपणे मी त्यांचा ऋणी राहीन आणि संस्थेमार्फत त्यांना मी अगदी मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि यातील एक आणि एक रुपया फक्त आणि फक्त या माझ्या शाळेसाठी खर्च होईल असे त्यांना मी अशी अपेक्षाही व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा त्यांना अगदी मनपूर्वक सगळ्यांनी टाळ्या वाजवून धन्यवाद देऊयात.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठी समोरील सगळे मान्यवर, याच्यामध्ये विशेषतः डांगे बंधूंना प्रथमी वंदन करेन, कारण उमरकांचनसारख्या दुर्गम भागामध्ये एखादी शिक्षण संस्था चालवणं हे काय दिव्य असतं. कारण श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेसारख्या मोठ्या संस्थेमध्ये व्यवस्थापनामध्ये काम केलेला मी माणूस आहे. एखादं हायस्कूल इथं आपण पाहतो की पदाचं पुनर्वसन होतं काय, 20 किंवा 12 विद्यार्थ्याच्या साह्यानं हे सुरू झालेलं हायस्कूल तिसऱ्या वर्षी 120 संख्या गाठतं काय, हा जो चढता आलेख जो आहे, ही प्रगती जी आहे, या प्रगतीच्या पाठीमागे किती भगीरथ प्रयत्न असतात याची कल्पना मला आहे.
आहे सह्यगिरी शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल, आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या शाळेचे आदरणीय शिक्षक माननीय श्री आनंदराव रामचंद्र कोतुलकर सर, त्यांच्याबरोबर असणारे त्यांच्या पत्नी आणि कोतुलकर सरांचा असणारा इथे सेवापूर्ती गौरव सोहळा, या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आल्यानंतर नगरच्या या शाळेशी Rotary Club of Mumbai South या माध्यमातून बऱ्याच वेळेला माझं जाणं येणं झालेलं आहे, जवळीक साधली गेलेली आहे आणि आमचे जे काही उपक्रम असतात त्या उपक्रमामध्ये या शाळेंनी सुद्धा चांगल्या प्रकारे आजपर्यंत भाग घेऊन विद्यार्थ्यांना आमच्यापर्यंत पोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यामध्ये मोठा वाटा कोणाचा असेल तर या संस्थेचे सचिव Pralhad Salunkhe sir.
त्यांची सुरुवात मी सांगत नाही, पण माझी ओळख कशी झाली तर माझ्या शाळेमध्ये मुंबईला जे. ए. रानडे विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून मी त्यांना घेतलेलं होतं आणि त्यानंतर मुंबईत राहण्याच्या काही अडचणी म्हणून त्यांनी पुन्हा तिथून इकडे येण्याचं मान्य केलं आणि इकडे मला वाटतं जिंती त्यांचं गाव आणि त्यामुळे ह्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून ते त्यांनी आपली सुरुवात केली. पण शिक्षक म्हणून सुरुवात करताना त्यांनी अनेक चांगली कार्य केली आणि आज ही संस्था इतक्या चांगल्या प्रकारे उदयास आली. यामध्ये 100% सर साळुंके सर हा तुमचा विजय आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. सर्व कुटुंबाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही काही शुभाशीर्वाद देऊ शकत नाही आहे, इतके मोठे नाही आहे, पण परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की उर्वरित तुमचं आयुष्य आहे ते सुखी समाधानित दीर्घायुष्य लाभो तुम्हाला.
पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद, जय हिंद. आजचा हा सोहळा संपन्न झाला असे संस्थेच्या वतीने ग्वाही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.